चल ना चिंकी, केवढ्या वेळपर्यंत बाबाची वाट पाहाल, जेवण करून घ्या ना.
आज ना पाऊस येऊन राहिला, पाऊस येऊन राहिला तर मस्त भजे बनव ना हो मम्मी.
इथं भातभाजी मिळण्याच कठीण आहे चिंकी, तर भजे कुठून बनवू? बेसन नाही आहे ना. तुझे बाबा आले म्हणजे पैसे आणतील तर मग बेसन आणून ना मग संध्याकाळी बनवून देईन ना.
हट मम्मी, अशीच करतेस तू, अशीच करतेस. मला ना भजेच खाऊसे लागून राहिले, भजेच पाहिजे होते मला.
झाला, झाला का स्वयंपाक झाला? दे बरं जेवायला दे.
आल्या या. घरात काही लक्ष आहे का नाही तुमचा? घरातला पूर्ण किराणा संपून गेला. काल बाजार होता तर एक भाजीचा नाही आणल्या. का बनवू ना का वाढू तुम्हाला?
हिच्या.
बाबा मारू नका ना आईले, आईले मारू नका ना.
बेवडा कुठला नाही तर मले मारते. घरात एक सामान नाही आणलं ना मले मारून राहिलाय.
आल्याबरोबर चिक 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 चिक, हा नाही आहे घरात, तो नाही आहे घरात, मला सांगते मला.
आणि ठेक्यावर जावाले कसे पैसे येतात? सकाळी सकाळी जाताना ढोसून येता, ते शरम नाही लागे तुम्हाला? उचला म्हणतो ना लात.
जास्त केलीस तर येतले ती खूप सवनच टाकीन. खाऊ खाऊ बोखून गेली आहे जरा म्हणून होय.
चोरट्या, जरासी लाज शरम राहू दे ना चोरट्या. मी आणतो कमवून आणि माझे पैसे चोरून चोरून देतेस. त्या लेकरा बारायले खावाले नाहीये. लाज शरम सप्पा विकून खाल्लायस.
ए, जास्त बोलू नको, चुप चुप म्हणलं ना, बिलकुल चुप.
बाबा, बाबा, बाबा.
त्या पोराबारायच्या समोर तर लाज ठेव. 2-4 वर्ष झाला तर याचा खूपच होऊन गेलाय. सकाळी सकाळी पिऊन येऊन जाते आणि माझ्या मागे इथं धिंगाणा करते. हे कमवाय नाही ना धमवे नाही, दिवसभर नुसता पडला राहते. <laughs> घराची दशा अवदशा होऊन गेली. सगळे भांडे ने कुंडे विकून टाकले, आता मले विकून खा ना.
चुप चुप, तुझ्या पैशाची पेतो का तुझ्या पैशाची पेतो?
त्या लहान लहान पोरी आहेत, आता शाळा सुरू झाली आहे, त्याले दप्तर घेवायचे आहे, कपडे घेवायचे आहे. तसं नाही दिसे, तसं नाही दिसे याले, नुसता रोज पेवाचा दिसते बस. <laughs> बेवडा गोडला नाही तर तिथं गुस्सा येते काय, बस दोन चार उभाऱ्यानं देऊनच देवा. पर गावातले लोक का म्हणतील म्हणून माणूस चुपचाप राहते. <laughs>
जिल्हा परिषद शाळेत भेटते ना, दप्तर भेटते, त्याला ड्रेस भेटते, अजून का पाहिजे?
हो ना, मग काही खर्च लागेच नाही, काही खर्च लागेच नाही. दप्तर घेऊन घेतलं आणि पुस्तका घेऊन घेतलं म्हणजे झाला. त्याला चांगला काही खावा घेवायचं लागेच नाही. लोकांचे पोरं पावा तर मस्त नवीन नवीन ड्रेस घालतेत ना, माझ्या पोरी एकाच एक ड्रेस सालभर घालतेत. तरी मी म्हणतो बेटा आपली परिस्थिती अशी आहे तर राहू दे, जाऊ दे, मग चांगली परिस्थिती येईल म्हणजे घेऊन देईल, पण तुले लाज नाही लागे.
ते आपले पैसे खर्च करणं, ते लाडली बहीणचे आहेत ना तुझ्याजवळ?
हो, महिन्याभर ते लाडली बहीणचेच पैसे पुरतेत. काहीच नाही लागे घरी, तिखट, मीठ, तेल. तेलही किती महाग आहे. किती दिवस झाले ते गॅस संपली आहे, तर गॅस आणून द्या, गॅस आणून द्या, तर गॅस नाही आणत. त्या काड्या पाटेवर स्वयंपाक करून राहिलो. त्या मोठ्या काड्या तिकडे पडल्यात, त्या भरावाच्या होत्या. असा नाही समजे, या बारीक सुरीक काडीनं कितीक दिवस स्वयंपाक करू? पावसाळ्याचे दिवस आले आता, काड्या नाही पेटून राहिल्या, तेल आज नाही आहे.
साला बाहेर जावं तर बाहेरही टेन्शन, घरात यावं तर घरातही टेन्शन, रात दिवस टेन्शन, टेन्शन, टेन्शन.
हो, तुमच्यासारखा मी टेन्शन घेईन तर या पोरीकडे कोण पाहिल? तुमच्यासारखा मी टेन्शन घेईन ना, रोज रोज दारू ढोसून येईन तर कसा होईल? माणसाईला बरं आहे. कोणी मेला तर पे दारू, कोणीचा लग्न झाला तर पे दारू, बायको मेली पे दारू. न बिचाऱ्या बायकाईचे नवरे मरते तर त्या बी दारूच पितेत का? तुम्हाला बहाणे पाहिजेत.
हट साला, जाऊ दे घराच्या बाहेर, किनकिन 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 लावते.
मम्मी, मम्मी, रडू नको ना मम्मी. मी मोठी होईन, शिकीन आणि मस्त नोकरीला लागीन ना, तुला मस्त सुखात ठेवीन मम्मी.
हो बेटा, जाऊ दे, एक जन्म असाच झाला समजी, पण तू खूप मोठी हो, शिकून खूप मोठी हो. माझे आशीर्वाद आहेत तुला.